येवला शहर तसेच परिसरात घरफोड्या, चेन स्नॅचिंग, मोटारसायकल चोरी प्रकरणातील आरोपींकडून हस्तगत केलेल्या वस्तू अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये येवला शहर पोलीस ठाण्यामध्ये मालकांच्या स्वाधीन करण्यात आल्या. येवला पोलिसांनी गुन्ह्याचा त्वरित छडा लावत आरोपींकडून मुद्देमाल हस्तगत केला होता. 3 सोन्याचे चेन, 6 मोटारसायकल आणि एक टीव्ही असा चोरीला गेलेला ऐवज आज मालकांच्या सुपूर्त करण्यात आलाय. येवला न्यायालयानं याबाबत आदेश दिले होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी पोलीस निरीक्षक विलास पुजारी आणि येवला शहर पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक करून याबाबत अधिक माहिती दिली आहे.
येवला शहरातील घरफोडीचे गुन्हे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे याच्यामध्ये येवला शहर पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. त्याच्यामध्ये 3 चेन, 6 मोटरसायकल आणि एक TV असा मुद्देमाल संबंधित गुन्ह्यातील आरोपितांना अटक केल्यानंतर पोलिसांनी जप्त केलेला होता. तो जप्त केलेला मुद्देमाल माननीय कोर्टाच्या आदेशानुसार, विहित प्रक्रियेनुसार तो आज आम्ही येवला शहर पोलीस स्टेशन येथे संबंधित मालकांना परत करणार आहोत. याच्यामध्ये विशेष करून सांगायची गोष्ट म्हणजे येवला शहर पोलिसांनी चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील आरोपितांना घटना घडल्यापासून तासाभरामध्ये त्यांचा पाठलाग करून तात्काळ अटक केली होती. याच्यामुळं मला येवला शहरातील असे गुन्हे भविष्यामध्ये कमी होतील अशी आम्हाला खात्री आहे. सोबतच याच्यामध्ये नागरिकांनी देखील पोलिसांना मदत केली होती. त्यासोबतच CCTVची जी संकल्पना पोलीस स्टेशनच्या स्तरावर राबवण्यात आली होती आणि नागरिकांना आवाहन करण्यात आलं होतं की आपण CCTV मोठ्या संख्येने लावावेत, तेच आवाहन मी आता पुन्हा नव्याने करणार आहे. आणि पोलिसांकडून नेहमी सुरक्षिततेसाठी ज्या सूचना दिल्या जातात त्याचं देखील नागरिकांनी पालन करावं आणि अशा घटना वारंवार घडणार नाहीत आणि घडल्या तरी पोलीस त्याचा छडा लावण्याकरिता सक्षम आहेत.
त्या दिवशी मी रस्त्याने चाललेली होती आणि चोर माझी साखळी ओढून आणि पळाला. मग मी त्यांना पोलीस आली आणि त्यांना मग आम्ही पण धरण्याचा प्रयत्न केला आणि मग धरून आणि त्यांचे एकाला आम्ही पकडलं आणि एकाने त्यांनी बाबुळगावला जाऊन आणि धरले त्यांनी पण बिचारे काट्यामध्ये पळून आणि त्यांची पकडून आणि इथे पोलीस स्टेशनला घेऊन आले ते. याबद्दल मी पोलिसांचे आभार मानते.